देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, टिपने पी टी टिपने पी टी।
ए गावठी मायकल, इकडे. माझ्या डोळ्यात काय दिसतंय रे तुला? क्या दिख रहा है तेरे को मेरी आंखों में? हा, इकडे इकडे. काय दिसतंय तुला?
तुमच्या डोळ्यात गुस्सा, राग राग.
हा ना, हा मग मुकाटाने कामाला लाग, कळला?
देखा है पहली बार बॉस की आंखों में प्यार, देखा है पहली बार.
निघ नाही तर पेट नाही सुधारणार. ए 19-20 का पानाला. हा
आ गया,
अरे प्लीज वाचवा, हेल्प, ब्रेक फेल झाले. ऐकायला येते का? ओ my God. बाजू, ए बाजूला.
आई ग, आई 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 आई, कोण आहे रे तिकडे? काढ त्याला बाहेर काढ,
सॉरी सॉरी सॉरी, रागवू नका तुम्ही प्लीज. ओ गॉड, तुमची गाडीमध्ये होती म्हणून बरं झालं, नाहीतर.
नाहीतर तुम्ही तुमची गाडी माझ्या अंगावरच घातली असती.
काय?
का तुम्हाला गाडी फिरवणं म्हणजे काय ओठावरनं लिपस्टिक फिरवणं इतकं सोपं वाटतं?
माइंड your टांगा.
ए
ए बोट खाली कर आधी. आधी तू नीट वागायला आणि बोलायला शिक. समजतोस काय तू स्वतःला?
तुम्हाला दाखवतोच मी काय समजतो ते. चाल रे.
कोण?
अरे पाणी आण इकडे लवकर. हिच्या डोक्याचे ढिले झाले स्क्रू टाईट करतो. पाणी आण इकडे.
शराब. एक फडतूस मेकॅनिक तू आणि तू माझ्याशी उद्धटपणे बोलतोस?
बोट खाले, बोट खाले.
I teach you a lesson. मालक कुठे रे इथला?
हा
मालकाला बोलवा.
मालक कशाला पाहिजे, मी आहे ना मी. या गाडीचं जे काय नुकसान झालं ह्या गाडीमुळे तुमच्या सगळं वसूल करून घेईन मी.
ए, हे काय करतोस?
पैसे काढ.
My foot, you scoundrel.
A अंगावर हात उचलला तुझ्या बापाचा नोकर वाटलो मी तुला?
हात सोड माझा.
श्रीमंतीचा मात चढलाय. हा अगं चाल, जोपर्यंत माझे पैसे वसूल होत नाहीत ना तोपर्यंत तुला जायला देणार नाही मी इकडनं.
तुला कसला हात चढलाय? हात सोड माझा आधी. अरे कुठे आहे का? वाचवा, तोंडावर फेकेल तुझ्या.
चाल गप तू बाहेर चल, बस तिकडे. कोंबडीसारखी घरात बसून राहा. चांगली मोठी शाणी, बरोबर पैसे वसूल करून घेतो बघ.
बराबर है.
हेल्प, हेल्प. अरे ए लाल शर्ट, माझी मदत कर बघू. तो दरवाजा उघड बघू आधी.
देखा है पहली बार बॉस की आंखों में प्यार,
शराब. गाणं काय म्हणतोस? दरवाजा उघड ना आधी.
ए चुप,
तू चुप. वाचवा. अरे कोणी आहे की नाही इथं? हेल्प. तुला माहिती नाही मी कोण आहे? मी मेजर, माझे वडील मेजर आहेत. ते तुला शूट करतील. ते कशाला, मीच तुला शूट करेन.
एक घर.
Help, help, help. Daddy, oh daddy, बरं झालं तुम्ही आलात. डॅडी, अहो यांनी मला बंद करून ठेवलंय. हसताय का तुम्ही? मी रडते आणि तुम्ही हसताय काय? दरवाजा उघडा बघू आधी.
<laughs> त्या क्षणी निशीला गॅरेजमध्ये डांबलेलं पाहिलं, त्या क्षणी माझ्या लक्षात आलं हिला कोणीतरी सवाई भेटलेलं दिसतोय. तुमचा उदय माझ्या निशीसाठी अगदी योग्य अशी जोड आहे. हा जावई शोध मी लावलेला आहे बरं. यावर तुमचं काय मत आहे सूर्यकांतराव?
तसं काय आमचं नाही मेजर साहेब, उदयचं मत विचारात घ्यायला हवं नाही का?
हो ना.
आपल्या वेळचा जमाना आता इतिहास जमा झाला. त्यावेळेला आई वडिलांनी ठरवायचं आणि मुलानं ठरवलेल्या मुलीच्या गळ्यात डोळे मिटून हार घालायचा.
पण लग्नासाठी मुला मुलींनी एकमेकांना पाहणं जरी आवश्यक असलं तरी सुद्धा लग्नाचा निर्णय इतक्या घाईगडबडीनं घेतला जाऊ नये असं मला वाटतं.
निश्चितच सगळं काही तुमच्या मनासारखं होईल.
आम्ही नवऱ्या मुलाकडचे आहोत. आमचा मान पान व्यवस्थित झाला पाहिजे.
त्यात जरा सुद्धा कसूर होणार नाही.
आमचा मुलगा ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. आजी, तू आजोबांना असेच म्हणलेली होतीस की नाही?
चुणचुणीत आहे मुलगा. <laughs> आम्ही निघतो. आमची पसंती तुम्हाला कळलेली आहे.
हा.
आता तुमची पसंती कळवा म्हणजे झालं.
बर.
येतो.
हा, नमस्कार.
नमस्कार.
या.
अच्छा, येते.
या या.
नमस्कार.
या इकडे. हा, इकडे या बाजूला.
बाय.
हा या. काय मंडळी, काय म्हणणं पडलं मग तुमचं?
नाही ठीक आहे, पण मुलगी जरा मॉडर्न वाटली नाही?
नाही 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 ललिता, पूर्वग्रह असा बरोबर नाही.
मी काय म्हणतो, उदयचं काय म्हणणं ते बघूया ना. लाजतोय बघा कसा.
हो ना,
उगीच चर्चा करत बसण्यात काय अर्थ आहे?
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. काय म्हणणं आहे बाबा उदय तुझं?
माझं काय म्हणणं, तुमच्या आज्ञेवर नाही आहे मी.
वा वा, चला मग ललिताबाई, आता लग्नाच्या तयारीला लागा.
सावधान, सदैव लग्नं सुजनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं देवबलं तदेव, लक्ष्मीपतते मनसा स्मरामि. शुभमंगल सावधान, वादंत्रे सवा सिद्धी शुभा घटो शुभमुहूर्त सावधान.
प्रेमात आणि संसारात असतं सारं क्षम्य. अरुणरावांचं नाव घेते वाटत सारं रम्य.
तुम्ही हाताला हात लावा.
बायकोचं नाव लिहा.
नाव नाही बदलले.
तू आहेस तशीच मला आवडलीस, मग नाव का बदलायचं?
अगं घास दे उदय भाऊजी ना.
हा हा, असं नाही, असं नाही, घास द्यायच्या अगोदर नाव घ्यायला हवं.
उदय.
हा, उखाण्यात, उखाण्यात नाव घे.
कमान निशी.
चला लाजू नका, नाही तर तुम्ही घ्या हो.
नाही नाही नाही, हिलाच घ्यायला हवं, हिलाच घ्यायला पाहिजे.
म्हणतात बांधली जाते स्वर्गात लग्नगाठ, म्हणतात बांधली जाते स्वर्गात लग्नगाठ, उदयची नी माझी पडली गॅरेज मध्ये गाठ.
हा,
वा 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 वा, ऐकू नाही आलं, पुन्हा घ्या.
ये ये.
छान दिसतोय जोडा.
नशीबवान आहेत नाही उदय भाऊजी आणि निशी.
का ग?
नाही म्हटलं, लग्न होता जोडपं थेट बँगलोरला रवाना झालं हनीमूनसाठी. आता हे कशासाठी चाललंय?
अगं तो उदय तिकडे बँगलोरला हनीमून साजरा करत असेल ना, मग त्याचा मोठा भाऊ म्हणून मी त्याला साथ नको का द्यायला? <laughs> ए, आपण आजची रात्र सेलिब्रेट करूया ना.
तुम्हाला म्हणजे ना काय ना काहीतरी निमित्तच हवं असतं.
अगं पण मी तुला
हे बघा महाशय, आपल्याला 7 वर्षाचा एक मुलगा आहे, कळलं?
अगं त्याचीच तर मी तुला आठवण करून देतोय.
काय?
बिचारा केतनला किती एकटं एकटं वाटत असेल, त्याला एखादी बहीण नको का?
केतनला बहिणीची काही जरुरी नाहीये.
आणखी एक माझा पॉइंट आहे, तू आणि निशी दोघी एकाच वेळा मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला तर किती डिस्काउंट मिळेल आपल्याला याचा विचार.
ए निशी, यात काय लिहिलंय माहितीये? निशी, ए ये ना. वेडे, लग्नाच्या पहिल्या रात्री ना नवऱ्यानं बायकोला आणि बायकोनं नवऱ्याला कुठल्याही बाबतीत असं म्हणायचं नसतं.
जावेद कुठला?
सावट? अजून सावटपणा केलाय कुठे मी? <laughs> ए निशी, आपण ना एकत्र टब मध्ये आंघोळ करूया.
तुझा सावटपणा फारच वाढत चाललाय हो.
<laughs> ह्यात चावटपणा कसला आहे ग? निशी, लग्नाच्या पहिल्या रात्री नवरा बायकोच्या सहवासाचा जो सुगंध दरवळतो ना, तो त्यांच्या भावी आयुष्याला सुगंधित करून टाकतो.
मला माहिती नव्हतं.
काय?
एक मोटर मेकॅनिक कवी मनाचाही असतो हे.
<laughs> मला काय वाटतं माहितीये, आजच्या रात्री ना प्रत्येक नवऱ्याला काव्य सुचत असेल. का माहितीये? अशी सुंदर बायको समोर असली ना की निशी निशी निशी.
माहितीये माहितीये.